नांदगाव पंचायत समिती कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर आशा व गटप्रवर्तक यांनी केले ठिय्या आंदोलन. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर आशा व गटप्रवर्तक कर्मचारी महिलांनी विविध मागण्यांसाठी ठिय्या मांडत आंदोलन केले. आशा व गट प्रवर्तक कर्मचारी महिलांनी बुधवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी नांदगाव पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर विविध मागण्यांसाठी ठिय्या मांडत आंदोलन केले. आशा व गट प्रवर्तक यांना राज्य सरकारने मानधन वाढी संदर्भात GR काढला आहे, परंतु वाढीव मानधन तसेच उर्वरित मिळणारे अनुदान अद्यापपर्यंत आशा वर्कर व गट प्रवर्तकांना मिळालेले नसल्याने नाशिकच्या नांदगाव पंचायत समितीच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडत आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आशा सेविकांना मिळणारे मानधन वाढ, वेतन मिळावे, घरकुल योजनेचा लाभ मिळावा, किमान वेतन लागू करण्यात यावे, जाहीर केलेले वाढीव 10,000 मानधनाचा GR काढून अदा करण्यात यावा, राज्य सरकारने कर्मचारी म्हणून समावेश करावा, आशा व गटप्रवर्तक यांना पेन्शन लागू करावी आणि मागणीचे निवेदन नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासक अधिकारी नवले यांना देण्यात आले. S 24 मराठीसाठी मुक्ताराम बागोल, नांदगाव.